हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहेत? मी पण छान आहे, चांगली आहे. आले आले कामावर. सहा वाजले आहे सकाळचे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. सकाळी सहा वाजता छान असं वातावरण आहे, थंडी पण खूप आहे. कसं वाटतंय गार्डन, छान आहे का नाही? आले आता जवळ, इथं जायचं आपल्याला कामाला. हे बघा इथं एंट्री वगैरे केली आणि आली आता कामावर. ट्रेन चाललेली आहे, दिसते का तुम्हाला बघा. सहा वाजलेले आहे, सहा वाजून पाच मिनिटं झालेली आहे. चला मी पण जाते, काम करून घेते ना. तर चला, वाजले आहे साडेसात आणि आता माझं काम झालेलं आहे. आता मी चालले दुसरीकडे कामाला आणि गार्डनमधून चाललेले आहे. मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे, साडेसात वाजलेले आहेत. गार्डन आहे, सकाळचं वातावरण खूप थंड आहे मस्तपैकी. तर चला इथं दहा पंधरा मिनटं बसते आता, मग जाते कामावर. सकाळी सहा वाजल्यापासून आल्यापासून काम केले, तर म्हटलं जरा बसावं दहा मिनटं. केस पांढरे झाले तर मेहंदी लावायची, मेहंदी लावायला वेळ भेटाना. आता मी आले घरी आणि येताना आणली मेथीची भाजी. तर मेथीची भाजी आता नीट करून घेते, तोडून घेते मस्तपैकी आणि मग संध्याकाळी बनवायची. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवण वगैरे करते, कपड्यासाठी गल पडलाय, कपडे धुवायचे राहिले हे बघा किती. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. चला बाय बाय.